आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस जगलात घडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज धडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही ती डोड आठवण तेरम्य बालपण आज पुन्हा पाठ हवे माझी शाळा मला आजही आठवे रे सुट्टीला डब्बा खायची मजा आता दादांनी शेर केला लिमलेटच्या गोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या, भलत्याच करा मते शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती थावे कॉपी पुरवणारे पुरवणार आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या टंग मंगल नेहमी दंगल तरी चुकला नाही तर येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो दिंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळत खन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिडली उडवा उडवी hey! आधी पण तेव्हाची फिलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवती टून हरवले कुठे पाखरांचे थवे ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मा... आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या मायेने विराजीने लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ती स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले